नेरळ येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात वेळेवर डॉक्टर उपलब्ध नसल्याची समस्या कायम असून त्यामुळे उपचारासाठी येणाऱ्या रुग्णांना वेळेत मदत मिळत नाही. त्यामुळे हे संकट कधी टळणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. आज सकाळी नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात डॉक्टर अनुपस्थित असल्यानं रुग्णावर उपस्थित नर्सनं प्राथमिक उपचार केले. मात्र पुढील उपचारांसाठी देण्यात आलेली रुग्णवाहिका रुग्णालयात न येता थेट पोलीस ठाण्यात तक्रारीसाठी नेण्यात आल्यानं या प्रकाराची चर्चा रंगली आहे. वंजारवाडी गावातील सुजित ठमके या तरुणाचे आज सकाळी गावातील काही तरुणांसोबत भांडण झाले. यामागे जुन्या वादाची किनार असल्याचं बोललं जातंय. भांडणादरम्यान सुजितच्या डोक्यावर आणि हातावर लोखंडी वस्तूनं मार लागल्यानं तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. सकाळी सुमारे नऊ वाजता त्याला रिक्षानं नेरळ प्राथमिक आरोग्य केंद्रात आणण्यात आलं. मात्र डॉक्टर अनुपस्थित असल्याचं समोर आलं. उपस्थित नर्सनं सुजितवर प्राथमिक उपचार केले. मात्र डॉक्टर नसल्यानं नातेवाईकांनी संताप व्यक्त केला. व्हिडिओ चित्रीकरण करून ते सोशल मीडियावर व्हायरल देखील केलं.
हा आमचा पेशंट आहे, त्याला मार लागलेला आहे, मा मा मार केलेला आहे आणि आम्ही नेरळ आरोग्य केंद्राच्या इथं आलेलो आहे. नेरळ आरोग्य केंद्रामध्ये आलेलो आहेत. इथे डॉक्टर अवेलेबल नाही आहे. म्हणजे एखाद्याचा जीव जाईल तेव्हा हे डॉक्टर अवेलेबल येतील का? कोणी इथे अवेलेबल नाही आहेत बघा. हे नेहमीच आहे, म्हणजे आताच नाही आहे. जेव्हा एखादा डिलिव्हरी पेशंट असेल तेव्हा पण यांची अशी अवस्था असते. दोन दोन डॉक्टर असून एक पण डॉक्टर इथे उपस्थित नाही आहे. साधं कोण यांचे त्यांचे नर्सचे यांचे फोन उचलत नाही डॉक्टर. काय काय प्रॉब्लेम काय डॉक्टर सांग. फोन उचलला तुमचा?
नाही दोन.
किती फोन केले तुम्ही? मॅडमचा पण फोन उचलत नाहीत. अशी इथली अवस्था आहे. प्रत्येक वेळी अशीच असंच असतं, आताच नाही आहे. आम्ही सांगतो लिहून द्या, आमच्या पेशंटला जास्त सिरियस आहे तर ते लिहून पण देत नाहीत. तेव्हा तर आमच्या हातात मग कोण हे करणार? आम्ही पोलीस स्टेशनशी लि ले हे आणलेलं आहे, लेटर आणलं आहे पोलीस स्टेशनवरून.
रुग्णालयातील महिला डॉक्टर संगीता मेडे यांनी मागील रात्रीची ड्युटी पूर्ण करून सकाळी सव्वा आठच्या सुमारास आपल्या एक वर्षाच्या मुलीसोबत रूमवर थोडी विश्रांती घेण्यासाठी गेल्याचं रुग्णालयातून सांगण्यात आलं. या दरम्यानच ही घटना घडली. डॉक्टर परत आल्यावर त्यांनी रुग्णासाठी रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली. मात्र यानंतर नातेवाईकांनी रुग्णवाहिकेत रुग्णाला न नेता थेट नेरळ पोलीस ठाण्यात तक्रारीसाठी नेल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. त्यामुळे नातेवाईकांच्या निष्काळजीपणावरही प्रश्न उपस्थित होत आहेत. एकीकडे डॉक्टर वेळेवर उपलब्ध नसल्यानं आरोग्य विभागावर प्रश्नचिन्ह निर्माण होतंय, तर दुसरीकडे नातेवाईकांचा असा हलगर्जीपणा देखील गंभीरच आहे. रुग्णाच्या प्रकृतीबाबत अधिक सजग राहणं आणि डॉक्टरांना देखील आपली जबाबदारी वेळेवर पार पाडणं गरजेचं आहे. दरम्यान डॉक्टरांना वेळ द्या आणि तुम्हीही सुरक्षितता पाळा, ही शिकवण आजच्या घटनेतून घ्यायला हवी. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.